मैंदर्गी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या इतिहासात आतापर्यंत कधीच पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढली गेली नाही. मैंदर्गी नगर परिषदेत आतापर्यंत प्रामुख्याने शावरी, कसूर, गोबूर आणि शाब्दी या गटातच सर्व निवडणुका पार पडल्या आहेत. परंतु यंदा पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या वतीने अंजली बाजारमठ यांना कमळाच्या चिन्हावर मैंदर्गी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्याने स्थानिक आघाडी विरोधात भारतीय जनता पार्टी यांच्यात चुरस रंगली आहे. अंजली बाजारमठ यांनी बोलताना मला भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारी मिळाल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असल्याचे सांगत आपण तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वात मैंदर्गी गावच्या विकासासाठी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरलो असल्याचं सांगितलं.
नगराध्यक्ष पदासाठी म्हणून उमेदवार म्हणून उभे आहे. मैंदर्गी शहराच्या पायाभूत सुविधांपासून महिला सशक्तीकरण, स्वच्छता आणि पाणी पुरवठा तसेच रस्ते, शिक्षण, आरोग्य यासह अन्य मूलभूत सुविधांवर भर राहणार आहे. मतदारांचा देखील चांगला प्रतिसाद आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या विकसित भारतावर भर देणार असून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून मैंदर्गीच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावे.
यावेळी मैंदर्गी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार अंजली बाजारमठ यांच्यासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला भाजप कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण शहरात भाजपा उमेदवारांच्या समर्थनार्थ प्रचंड उत्साह पाहावयास मिळाला. यावेळी या रॅलीमध्ये माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी मैंदर्गी, अभिनव पट्टादेवरू महास्वामीजी मैंदर्गी, मृत्युंजय महास्वामीजी मैंदर्गी, मोतीराम राठोड, प्रदीप पाटील, अनिल पाटील, सुरेश नागूर, सिद्धाराम जकापुरे, दयानंद बमन्नळी, आयुब लुकडे, संजय मोरे, बाबू बाजारमठ, जाफर बेपारी, तुकप्पा नागूर, सिद्धाराम पाटील, शिवानंद दिवटे, राजू मसुती यांच्यासह भाजप पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.